नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्र आणि देशात सध्या कांदा प्रश्न तापलाय आणि त्यामुळेच केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी हटवली. मात्र या कांदा निर्यात बंदीचा शेतकऱ्यांना कुठलाच फायदा होत नाही आहे ही समजल्यानंतर पुन्हा मित्रांनो कांदा उत्पादक शेतकरी हे आक्रमक झाले आहेत. आणि त्यानंतर मित्रांनो जे कांद्याचं कोठार आहे नाशिक, पिंपळगाव बसवंत, दिंडोरी येथे मित्रांनो आज पिंपळगाव बसवंतला माननीय प्रधानमंत्र्यांची ही मित्रांनो निवडणूक सभा आज होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर प्रशासनाने सतर्कता म्हणून जेवढे काही कांदा उत्पादक संघटना आहेत यांना मित्रांनो बेकायदेशीर जमावबंदीच्या नोटिसा ह्या बजावल्या आहेत. कांदा महाराष्ट्र कांदा उत्पादक शेतक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांना पण मित्रांनो ही नोटीस आलेली आहे आणि यांना सांगितलं आहे की आज कुठल्याच प्रकारचं आंदोलन किंवा मित्रांनो कांद्याचं कुठलेच निदर्शन हे आज पिंपळगाव बसवंत किंवा नाशिक, दिंडोरी या भागात तुम्हाला आज करता येणार नाही आहे. त्यामुळे मित्रांनो या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रशासन हे मित्रांनो प्रचंड प्रमाणात घाबरला आहे. शेतकरी संघटनांना नोटीस देऊन नोटीस बजावून मित्रांनो त्यांना शांत करण्याचा पवित्रा हा सध्या मित्रांनो प्रशासनाकडून घेतला आहे. <clears throat> मित्रांनो जो कांदा प्रश्न पेटलाय हा कांदा प्रश्न कुठेतरी प्रधानमंत्री मोदींपासून दूर ठेवण्याचा कुठेतरी प्रशासनाचा मित्रांनो हा डाव आहे. त्यामुळेच मित्रांनो अशा प्रकारे शेतकरी संघटनेवर दडपण हे सध्या मित्रांनो प्रशासनाकडून आणलेलं आहे. म्हणून मित्रांनो या संघटनांना नोटीस बजावण्यापेक्षा सरकारने कांदाचा बाजार भाव वाढवून मित्रांनो शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव द्यावा. हा जर दिला मित्रांनो तर कुठल्याच नेत्याला सभेच्या वेळी मित्रांनो कुठलीच जो आहे ते मित्रांनो तकलीफ होणार नाही आणि कांदा उत्पादक शेतकरी कुठले आंदोलन हे करणार नाही. याविषयी मित्रांनो तुमचे मत काय हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही प्रथमच आलेले असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद.